अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? बावीस जून. बावीस जूनला आहे ज्येष्ठ पौर्णिमा. ह्या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी हा ज्येष्ठ महिना खूप खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे अधिक महत्त्वाचा आहे हा ज्येष्ठ महिना मित्रांनो. हे बघा, त्या आपल्याला काय करायचं, एका ठिकाणी एका जागी आपल्याला असा दिवा लावायचा आहे की आपली पैशाने तिजोरी भरेल, आपल्याला पैशासाठी आपल्याला कमतरता भासणार नाही, आपला पैसा आपल्याला पुरेपूर आपला पैसा पुरेल, आपल्याला पैसा येऊ लागेल, आपल्याला पैशाची आवक वाढेल. त्यासाठी आपल्याला एक ठिकाणी असा दिवा लावायचा आहे. हे बघा मित्रांनो, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक चला, एक लाईक करा. हे बघा, चला आपल्या विषयाकडे वळूया आपण. आपला विषय काय आहे आजचा, हे बघा, आपल्याला खूप पैशाची कमी, आपल्याकडे पैसा येत नाही, आपल्याकडे पैसा आला तरी टिकत नाही आणि येण्याचे मार्ग आपले खूप कमी झाले. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या ज्येष्ठ पौर्णिमेला खूप खूप महत्त्व आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला अशा एक दिवा असा दिवा लावायचा आहे मित्रांनो की त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल, पैशाची आवक वाढेल. ह्या ज्येष्ठ महिना आपल्या पूर्वजांना आपण काय करत असतो, हा या ज्येष्ठ महिन्यामध्ये पूर्वजांना आपण पुरणपोळी पुरणपोळी आणि आंब्याचा रस हा याचा नैवेद्य आपण दाखवत असतो. बघा मित्रांनो, पूर्वजनांना म्हणजे आपण हे परंपराच आहे ही की आपण ज्येष्ठ महिन्यामध्ये ह्या ज्येष्ठ महिन्यामध्ये पुरणपोळी आणि आंब्याचा रसचा आपण नैवेद्य पूर्वजांना दाखवत असतो. म्हणून ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न करायचं आहे. हे बघा मित्रांनो, त्या आपल्याला काय करायचं आहे, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सहत आपल्याला पूजा करायची आहे. म्हणून हे बघा, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. जून बावीस जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमा आपल्याला साजरी करणार आहोत आपण. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला धार्मिक मान्यतेनुसार ज्येष्ठ मै ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पूजासोबत आपल्याला या दिवशी दिवे दिवे जर लावले तर खूप खूप शुभ आहे. बघा मित्रांनो, या दिवशी एक ठिकाणी जर आपण अशा ठिकाणी जर दिवा लावला मित्रांनो तर पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, हे बघा, दिवे लावल्याला माता लक्ष्मी दिवे लावले तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील. आपले पूर्वजन आपले पूर्वजन आहे ते सुद्धा खूप खूप खुश होणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुपाचा तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावल्याने, या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी शुभ शुद्ध शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने लक्ष्मी खूप खूप प्रसन्न होते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि संपत्तीमध्ये, आपल्या पैशामध्ये, आपले धन दौलतीमध्ये वाढ होत असते बघा मित्रांनो. आणि आपले पूर्वजन आहे, मी मगाशी बोलले मित्रांनो, हे बघा आपले पूर्वजन आपण ह्या महिन्यामध्ये ज्येष्ठ महिन्यामध्ये त्यांना पुरणपोळी आणि आंब्याचा रसचं नैवेद्य आपण दाखवत असतो बघा. त्यामुळे ह्या ज्येष्ठ पौर्णिम ज्येष्ठ पौर्णिमेचे महत्त्व, ज्येष्ठ महिन्याचे महत्त्व खूप खूप अधिक पटीने वाढलेले आहे. त्यामुळे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावल्यानंतर मुख्य प्रवेशद्वार जवळ आपण असे रोज लावतो, त्याचा त्याचा महत्त्व त्याचे महत्त्व नाही आहे मित्रांनो, पण या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी ज्येष्ठ महिन्यामध्ये आपल्याला प्रवेशद्वारवर, मुख्य प्रवेशद्वारवर एक असा दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा ले लावायचा आहे. लक्ष्मीचा वास होईल, लक्ष्मी खुश होईल आणि आपले पूर्वजन, त्यामध्ये आपले पूर्वजन सुद्धा खूप खूप खुश होईल आणि त्यां त्यांची आत्मा शांत होईल आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू सुद्धा खुश होईल. त्यामुळे आपली तिजोरी आपली तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. अशा प्रसंगी जर आपण शुद्ध तुपाचा दिवा मेन गेटवर लावला तर घरातील तिजोरी धनाने भरलेली राहील, ती कधीच रिकामी होणार नाही. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला ना सकाळी लावायचा आहे ना दुपारी लावायचा आहे, फक्त आणि फक्त संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि या दिव्याची आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा तसा तसाच ज विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. फक्त आणि फक्त संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी बावीस जूनला ज्यांच्याकडे पैसे नाही, आपल्याकडे पैसा येत नाही, त्यामुळे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण की हा ज्येष्ठ महिना असा आहे की आपण या महिन्यामध्ये पूर्वजनांना आपण नैवेद्य पुरणपोळीचा आणि रस याचा नैवेद्य दाखवत असतो, आपल्याला त्यांनाही खुश करायचं आहे आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीलाही खुश करायचं आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा मुख्य द्वारवर दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या पैशाची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही आणि कधीही आपला पैसा कमी पडणार नाही. यासाठी आपल्याला हा दिवा एक दिवा लावायचा म्हणजे लावायचाच आहे. आणि ही माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.